TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
बदलापूरमधील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीकडून राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार तसेच खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह अन्य महाविकास आघाडीतील आजी माजी आमदार, महापौर, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यात आज भर पावसात हे मूक आंदोलन केलं जात आहे. तोंडावर काळा मास्क लावून निषेध व्यक्त केला जातोय. पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर हे आंदोलन सुरू आहे. रमेश बागवे, मोहन जोशी, शिवसेनेचे बाबर, प्रशांत जगताप, रवींद्र धंगेकर, अरविंद शिंदे, संगीता तिवारी, वंदना चव्हाण, आबा बागुल यांच्यासह अन्य काही नेते आणि पदाधिकारी उपस्थित आहेत. बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडी आणि घटक पक्षांच्या वतीनं आज काढण्यात येणारा बंद रद्द करण्यात आला. त्याऐवजी महाविकास आघाडीकडून मूक आंदोलन केलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीच्या अन्य नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आज मूक आंदोलन केलं जात आहे. आज सकाळी 10 ते 11 या वेळेत शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये मूक आंदोलन केलं जात आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.